काहीतरी देणार आहे सरप्राईज, तर हेच माझं छोटंसं सरप्राईज.
पप्पा आहे रे, पप्पा आहे.
किती चांगला दिसतंय.
हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to Amush YouTube channel. तर पुन्हा एकदा नव्याने तुम्हा सर्वांचं आपल्या Amushree YouTube चॅनलला मनापासून स्वागत आहे. आज ही रेसिपी मी तुम्हा सगळ्यांसोबत शेअर करत आहे आणि एकतर ही खरंच माझ्या नवऱ्यासाठी सरप्राईज आहे आणि माझ्यासाठी सुद्धा सरप्राईजच आहे, कारण की ही रेसिपी मी आधी कधी खाल्लीही नाही आणि कधी बनवलीसुद्धा नव्हती. आणि दोन ते तीन दिवस झाले मी असंच स्क्रोलिंग करत होते यूट्यूबवर, आता हा छोटासा व्हिडिओ माझ्यासमोर आला. म्हटलं चला हे सगळं सामान तर आपल्या घरामध्ये आहे, ते आपण बनवून बघूया. मी नवीन नवीन रेसिपी पाहत असते आणि माझ्या गोड गोड नवऱ्याला छान छान अशा रेसिपी मी बनवून देत असते. तर म्हटलं चला ही रेसिपी साधी सोपी आहे, तर तुम्हा सगळ्यांसोबत हा छोटासा ब्लॉगसुद्धा आपला शेअर होईल. आणि ही रेसिपी खरंच तुम्ही सुद्धा बनवून पहा, खूप छान झाली होती. तर घरामध्ये शेवाचं पाकिट होतं, तर सगळ्या शेवया एका ताटामध्ये काढून घेतल्या, हाताने पूर्ण शेवया बारीक केला. कढईमध्ये दोन ते तीन चमचे तूप घातलं, सगळ्या शेवया तर तुपामध्ये मस्त असं भाजून घेतलं. त्याच्यामध्ये दोन वाटी साखर टाकली आणि अर्धा ग्लास मी याच्यामध्ये पाणी घालून मस्त असं शेवया नरम करून घेतल्या. त्यानंतर आपल्याला इथे क्रीम बनवायची आहे. तर क्रीम बनवण्यासाठी इथे मी पॅनमध्ये एक कप दूध घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे साखर घालून घेतलेली आहे आणि एक चमचा मैदा, अर्धा चमचा कॉर्नफ्लॉवर घेतला आहे. तर इथे मला आहे ना माझा पॅन इथे गरम होऊन गेला होता आणि मी त्याच्यावर दूध टाकायला गेले आणि माझ्याकडून थोडंसं किचनवर दुधाचा पसारा झाला होता. पण ठीक आहे ना, आपण जेव्हा काही नवीन रेसिपी करत असतो तर छोट्या मोठ्या चुका होतच असतात. तर मस्त अशी क्रीम इथे मी बनवून घेतलेली आहे. त्यानंतर क्रीम थंड झाल्यावर आपण एका ताटामध्ये मी तूप लावून घेतलं आणि शेवयाचा थोडासा लेअर टाकला. त्याच्यानंतर आपण जी क्रीम बनवून घेतली होती ती क्रीम पूर्ण त्याच्यामध्ये घालून घेतली आणि चमच्याने मस्त असं पसरून घेतली होती. तर खरंच ही रेसिपी पाहायला एवढी छान वाटते ना, स्वीट डिशमध्ये रात्रीच्या जेवणामध्ये ही रेसिपी खरंच खाल खूप छान झाली होती. त्यानंतर पुन्हा त्याच्यावर शेवयाचा दुसरा लेअर टाकला आणि मस्त असं त्याच्यामध्ये काजू, बदाम, पिस्ता करून मी हे मस्त डेकोरेशन केलं होतं. तर तुम्ही पाहू शकता ही रेसिपीला नाव आहे Kunafa. तर ही रेसिपी मी खरंच सांगते, मी फर्स्ट टाइम ऐकलं होतं आणि मी बनवलं सुद्धा फर्स्ट टाइम होतं. खरंच लय भारी झाली होती रेसिपी. तर दोन ते तीन तासानंतर फ्रीजमध्ये हे सगळं थंड होण्यासाठी ठेवून दिलं होतं. रात्रीचं जेवण वगैरे झाल्यानंतर मी शेठला दिलं, तर शेठची प्रतिक्रिया तुम्हाला समजेलच पुढे व्हिडिओमध्ये. तर किती छान वाटतं ना पाहायला सुद्धा.
A few moments
तर दोन तासानंतर जेव्हा शेठचा आपण बघूया शेठचा रिव्ह्यू काय आहे.
recipe मी फर्स्ट टाइम ट्राय केली, तर कट करून मी डिशमध्ये घेतली आहे आणि शे जेवण वगैरे, कारण की मला पण नाही माहिती कसं झालंय काय झालंय. शेठ सरप्राईज मी तुम्हाला म्हटलं होतं ना, स्वीट आहे जेवणात, जेवण झाल्यावर देईल.
वाव, काय?
मी पहिल्यांदा बनवलंय, असंच यूट्यूबला स्क्रोल करत होती तर हा व्हिडिओ जस्ट समोर आला, तर म्हटलं ट्राय करून बघूया, सामान होतं घरामध्ये तर.
काय पण
<laughs> सांगा ना आधी, खरंच छान झालंय का हे?
काय आहे काय पण हम्म.
याला काय खुपिया का असंच काहीतरी नाव आहे, नाव आठवत नाही मला, पण रेसिपी कशी झाली आहे खरंच?
मस्त आहे.
मी तुम्हाला नाही का म्हटलं होतं जेवण वगैरे झालं का मग मी तुम्हाला काहीतरी देणार आहे सरप्राईज, तर हेच माझं छोटंसं सरप्राईज. कसं आहे, कैसा लगा?
काहीतरी नवीन स्वीट डिश खाल्ली पहिल्यांदा.
पहिल्यांदा मीच पहिल्यांदा बनवली घरामध्ये एवढे तीन ते चार वर्षात.
मस्त आहे.
वीरला तर खूप आवडली.
एकदम भारी.
The next day.
दादू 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 कुठे दादू? नुसता पसारा करतो, नुसता पसारा. A for A for B for J, G for J. चक्का दोन चक्का. तुम्ही रात्री किती वाजता झोपतं? तुझे डोळे कुठे? डोळे कुठे? दाखव मला जरा, डोळे कुठे तुझे? डोळे केस कुठे? नाक कुठे? हात कुठे? पाय कुठे? अगं बाई, आणि तुझे कान कुठे? अगं बाई, माझे बबलू. आणि तू रात्री किती वाजता झोपतो? वीस मधून दहा गेले किती राहत्या? दहा. तुला किती चॉकलेट पाहिजे? दोन. आपलं जय बाप्पा कुठं आहे? तुम्ही स्वामी आजोबा कुठे आहे? चांगलं पोगा कोण आहे? तुम्ही आहे. तुझं नाव काय आहे? राजवीर. राजवीर आ आ दादू आ आ. तुझं नाव काय आहे? ते नाही करू. याला काय म्हणायचं? काय बोलायचं याला? याचं नाव काय आहे? ही कोणती भाजी आहे? हा, कोणती भाजी ही? पसारा नाही करू बाबडे, असे सांडू नये. असं करायचं. इकडं बघायचं, दादूला बघाले. अच्छा, इकडं करू, दादूला झुम करून घे. झुम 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 झुम. हा, किती चांगला दिसतोय माझे दादू. पप्पाला दाखव, पप्पांना दाखव. हे का केलं, हे का केलं दादूला? अग बाई, हे काय केलं ग? पता पता काम करायचे. किती टाइम झालाय? पप्पाला आजारी झाले ना? पप्पाला काय झालंय? काय झालं पप्पाला? ही माझी पोरगी ना लय चांगली झोपायची झोप. गाई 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 गाई.
You you you. दादूला झोप लावायला यू ग बाई. अच्छा अच्छा मग काय माझं बाळ आहे ना. अगं कधी काम करायचे तुझ्यावर नुसतं प्रेम करू का मी? का खातायशी भेंडी लोडू सुंदर. उठा चला आता लय प्रेम झालं. ए तुझे केस कुठे गेले? हाय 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 तुझे दोन्ही कुठे? A for apple, A for B for हात, H for hand.
Two hours later.
हा ब्लॉग आहे नेक्स्ट डे इव्हिनिंगचा. नेहमीप्रमाणे Sheth कामावरनं घरी आले, फ्रेश वगैरे झाले आणि बाळासोबत मस्ती करत होते आणि अचानक त्यांना चक्कर आली. हे सगळं पण हॉनेस्टली खूप टेन्शन आलं होतं, कारण की त्यांना अचानक चक्कर आली आणि अशा टायमाला एकदम बोलताना गोंधळून मी गेली होती. तर घरामध्ये लिंबू होतं, सगळ्यात आधी त्यांना लिंबू पाणी करून दिलं. अर्धा तासासाठी त्यांनी आराम केला. जेव्हा त्यांना रिलॅक्स वाटलं त्यानंतर जवळच क्लिनिक होतं, त्या क्लिनिकमध्ये मी त्यांना घेऊन गेली. मला असं वाटतं की दिवसभराचा कामाचा थकवा किंवा दगदग झाली असेल अशा वेळीसुद्धा चक्कर येऊ शकते. पण तिथे गे जवळच क्लिनिक होतं, त्या क्लिनिकमध्ये त्यांना मी घेऊन गेली. डॉक्टरांनी एक्झॅक्ट असं काही रिझन सांगितलं नाही, त्यांनी ब्लड टेस्ट आणि एक्सरे करायला सांगितले. ॲक्च्युली मला थोडंसं रिलॅक्स वाटलं, कारण की मी आधी लॅब टेक्निशियन म्हणून काम केलं आहे आणि मी जिथे काम करत होते तिथेच आमच्या Shethच्या ब्लड टेस्ट केल्या.
A few minutes later.
सो मला तिथल्या स्टाफवर पूर्णपणे विश्वास आहे आणि तिथे माझे जे सर आहेत त्यांनीच आम्हाला सजेस्ट केलं की Cupping Therapy करा, कारण की Cupping Therapy केल्यामुळे बॉडी रिलॅक्स होईल. तर जसं मला सरांनी सांगितलं तशी Cupping Therapy वगैरे पण केली आणि त्याच्या आधी मी एक्सरे सेंटरमध्ये जाऊन एक्सरे वगैरे जे डॉक्टरने सांगितले होते ते एक्सरेसुद्धा करून घेतले आणि Cupping Therapyसुद्धा केली. तर सगळे रिपोर्ट मी इव्हिनिंगला डॉक्टरांना जाऊन दाखवले, सगळे रिपोर्टसुद्धा नॉर्मल होते. एक्झॅक्ट रिझन काय आहे, कशामुळे च-, चक्कर आली हे रिझन तर काय समजलंच नाही. पण खरं सांगते, Cupping Therapy केली, त्या कपिंग थे Cupping Therapyमुळे Shethची बॉडीसुद्धा रिलॅक्स झाली आणि त्यांनासुद्धा खूप छान वाटलं. तर मला तुम्हा सगळ्यांना हेच सांगायचं आहे, तुम्ही सगळे तुमच्या हेल्थची काळजी घ्या, कारण की हेल्थ is wealth.
A few minutes later.